छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी जुन्नर शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं भगवं वादळ धडकलं असून जरांगे पाटील यांचं जुन्नर शहरामध्ये फटाक्यांच्या आतषबाजी करत स्वागत करण्यात आलेलं आहे. फुलांची उधळण देखील करण्यात आली. शिवजन्मभूमीच्या पायथ्याशी त्यांचं हे अशा प्रकारे स्वागत करण्यात आलंय. जुन्नरमध्ये जरांगे पाटील हे दाखल झालेले आहेत आणि ते दाखल होताच मराठा आंदोलकां बांधवांकडून त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली, त्यांना पुष्पहार घालण्यात आला, सोबतच फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मोठा मराठ्यांचा जनसमुदाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. फटाक्यांची आतषबाजी करत शिवजन्मभूमीच्या वेशीवरती जरांगे पाटलांचं जंगी स्वागत करण्यात येत आहे. आणि आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हलगी असेल, ढोल ताशा आणि लेझिमचा तालावर या ठिकाणी जंगी असं स्वागत केले जाते. मनोज जरांगे पाटील रात्री दहा वाजता या ठिकाणी येणार होते, मात्र तब्बल आठ ते नऊ तास उशिरा जरांगे पाटील यांचं आगमन जुन्नर नगरीत होत आहे होत आहे. साधारणतः नऊ ते दहा वाजता जरांगे पाटील हे किल्ले शिवनेरीवरती जातील, महाराजांच्या जन्मस्थानी नतमस्तक होतील आणि त्या ठिकाणी किल्ले शिवनेरीची माती आपल्या मस्तकी लावतील. जर आपण जर पाहिलं तर मोठा जनसमुदाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मोठा असं मराठ्यांचा भगवा या ठिकाणी आलेलं पाहायला मिळतंय. काय सांगाल, कुठला आला आणि कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन?
परभणी आरक्षण करता, परभणी जिल्हा, पालम तालुका, आरक्षणाकरता आला.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने जाणार आहेत, मात्र जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मुंबई पोलिसांनी आझाद मैदानात एक दिवसाची सध्या परवानगी दिलेली आहे. मात्र कुठल्याही परिस्थितीत मी मुंबईत जाणारच आणि आरक्षण घेऊनच परत येणार. वेळ प्रसंगी छातीवरती गोळ्या घेण्याची ताकद त्यांनी ठेवलेली आहे. आंतरवाली सराटीत निघताना मनोज जरांगे पाटील यांना अश्रू अनावर झाले होते. माझी तब्येत मला साथ देत नाही, मुंबईत गेले होते, काय होईल हे मला माहित नाही, मात्र आरक्षण घेऊनच मुंबईत परत येणार असा विश्वास जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे या पुढच्या काळात जरांगे पाटील यांचं आंदोलन कुठल्या वळणावरती जाते हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, जुन्नर, पुणे.
Zee चोवीस तास.